सेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहेत आज मग?
आज सहा जोड्या आहे फक्त.
सहा जोड्या आहेत का?
शेवटचा बाजार आहे.
बरं, शेवटचा बाजार आहे आज.
ऊसतोडीवाले काल नाही, शेवटचा बाजार आहे.
असं आहे का? बरं, कुठली खरेदी आजची मग?
हे दिले आम्ही 62ला.
हे दिले का? हा एकच आहे का?
दोघं दोघं 62 दिले.
दोघं 62,000ला दिले. बरं, व्यवहार झालेला आहे.
व्यवहार झालाय. त्यांनी 12,000 दिले, 50 आणून देतो, घेऊन जातो.
बरं, 12,000 ॲडव्हान्स दिले, बाकीचे 50 नंतर देणार आहेत. तर 62,000ला व्यवहार सकाळी सकाळी तुमचा झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. बोवणी झालेली आहे भुरा शेठ यांची. तर चला मग आपण बाकीचे बैल अजून बघूया काय किमती आहेत तर.
दोन्ही झाली. हे बा
ही जोड
45च्या भावाने तिघ
45च्या भावाने तिघ जोड्या.
तिघ जोड्या.
बरं, तिघ जोड्या आहेत मित्रांनो 45च्या भावाने, बघू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून.
काय घडी घडी बोलत बसायचं, एकच शब्द सांगायचा ते बरोबर.
बरं बरं, एका ज्याच्यामध्ये टंटा मोकळा बघा, 45च्या भावाने तिघ जोड्या आहेत. ही एक, दोन आणि ती एक, तीन. तर आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून जोड्या चांगल्या आहेत. संपूर्ण कामाची गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो.
हे बाय 72,
हे 72,000ला,
6 6 4 4 जाते 72,000ला.
चार चार दाते फक्त, 72,000ला चार दाती गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे इथं.
पूर्ण गॅरंटी.
बरं बरं, क्लिअर करणार.
1500 मागून घेऊ, पण व्यवहार क्लिअर.
बरं, ही
75 75च्या आहे
75 75च्या दोघं 75च्या भावाने बघू शकता मित्रांनो.
दोघं.
दाताला कसे आहे सेट?
6 6 जाते.
सहा सहा दात आहे फक्त. ते पण दाताला पूर्ण आहे का सेट? हे बी दाताला करतात, बघू शकता मित्रांनो.
हा
दाताला 72ला मागणी झालेली आहे.
72 72ला मागून आले, 75 76ला द्यायच्या.
शेवट 75-76ला देऊन टाकायचे आहेत.
फक्त गिरी काढायला पाहिजे, एकदम खात्री करून पैसे देणे.
बरं, तर मित्रांनो तुम्हाला कुठली जोड आवडत असेल किंवा खरेदी करायची असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला असतो भुरा शेठ यांचा, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून बैलजोडी खरेदी करू शकता. संपूर्ण कामाची गॅरंटी, बाई माणूस हाकलून अशी गॅरंटी ते देतात. आणि संपूर्ण तुम्हाला जोड्या दाखवलेल्या आहेत मित्रांनो.
नागद रोडावर जावं, नागद रोडाला जावं.
नागद रोडाला त्यांची प्रॉपर दावा नसते मित्रांनो. तुम्ही आडे दिवस केव्हा पण आले तर तुम्हाला बैल त्या ठिकाणी मिळून जातील मित्रांनो. आणि शनिवारी जर आले तर मार्केटमध्ये त्यांची दावण आहे मित्रांनो. कोणाला पण विचारलं तर तुम्हाला कोणी पण दावण दाखवून देणार आहे. आणि त्यांचा नंबर दिलेला असतो, त्यांना संपर्क साधा आणि खरेदी करा मित्रांनो.
मग ते व्यवहार झाला आहे 76ला.
झाला का व्यवहार सेट? बरं, 76,000ला.
इकडे या.
हा, तुम्ही बी या ना.
हा या, तुम्ही पण या.
76,000ला व्यवहार झालेला आहे.
बरं, हां,
घरचे माणसं आपले, त्यांनी आता 16 दिले, 60,000 रुपये राहिले.
आता 16,000 दिले, 60,000 बाकी आहेत.
हा, खात्री करून पैसे देणे.
बरं, खात्री करून पैसे देणे उर्वरित.
हा, ते दुपारून पैसे देणार आहे खात्री करून.
बरं,
उद्या दुपारून देणार आहे.
हा, पिंपरखेड वालजेरी.
हां, कोणत्या गावाचे ते? बरं, नाव सांगा तुमचं.
निमचंद देवा चव्हाण.
निमचंद देवा चव्हाण. तुमचं नाव?
ज्ञानेश्वर चंद्र.
बरं, तुमचं नाव भाऊ?
माझं वैभव रमेश पाटील.
वैभव रमेश पाटील.
पाटे पाटे
मारा ताप मग सेठ.
76,000 उसके तकदीर में दियो.
तर मित्रांनो 76,000ला जोडी दिलेली भुरा शेठ यांच्या दावणीतील, बघू शकता आपण.
हे बी काढा.
संपूर्ण गॅरंटी त्यांना दिलेली.
हे बाय, हे बी 76ला मागते.
हे पण 76ला मागतायत.
हा, ये
बरं,
सांगायचे 90 95 आहे, फक्त 85,000 रुपयाला द्यायचे.
सांगायचे 90-95, फक्त 85ला.
हो, बैलांची गॅरंटी आहे, मारक्या बशाचा मालक आपण आहे.
बरं बरं. दाताला किती सेट ते?
हा, बैला रामू आणि शामू आहे, दाताला पूर्ण झालेले, बैलांची गॅरंटी, सगळ्या कामाला अवताची बोली आहे.
बरं, पूर्ण झालेले. बरं
हा, अगोदर एक जोडी दिलेली होती 1,01,000ची, आपल्याला एक पाच बी घेता आला असते, पण नाही, फक्त दोघं बापलेकांचा एकदम एक 100% आपल्यावर भरोसा आहे.
बरं. हां, 1,01,000चे. बरं बरं.
त्यांनी बैलांचे पैसे न घेता आपल्याकडे त्यांचे 80,000 बाकी, तरी त्यांनी बैल पोस्ट केलेले आणि त्यांचा आपल्याला मनापासून हे बैल त्यांना फक्त 16,000 रुपये कमीने बैल द्यायचे, 85ला गोरे द्यायचे.
बरं. 16,000 कमी. बरं.
आणि त्यांनी कधीही विकले, 6 महिन्यात विकू द्या, 1 वर्षात घेऊ द्या, व्हिडिओ लॉक करून घ्या, 85,000च परत देणार, हा माझा शब्द आहे.
बरं. हो, 85,000लाच परत. बरं बरं.
हो, मान्य आहे अण्णा?
ते ते जाऊ द्या, मी तुमले सांगा.
सांग, एक एक शब्द सांग नंदू. शेट मारा, थाप मारा तुम्ही शेट.
मारा थाप, मी सांगस.
जसा तो पोरगा आहे तसा मी बी तुम्हाला पोरगा आहे. मला 5,000 रुपयाला द्यायला पाहिजे, तुम्ही जास्त 91 द्यायला पाहिजे, तसं देखायला घ्यायचं
हा, ते जाऊ दे. नाही नाही, मारा 95 नी थाप मारा.
95 ना.
95 हो
नाही नाही, 75 नी.
आहे बघा बघा,
पाहिजे.
75.
नंदू इतकं प्रामाणिक आहे,
<laughs> बरं,
नाही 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 नाही, 75 75
याचा 95चा शब्द गेला तरी पण आपण घेणार नाही 10,000 त्याच्याकडून
शब्द गेला.
75
जास्त.
बरं बरं.
पहिला शब्द व्हिडिओ मध्ये किती गेलेला आहे दादा?
95, 95चा गेला.
95चा गेलेला आहे. तरी अण्णा आणि नंदू शेठ
75 नी मारा थाप.
बरं.
75ले नाही शिलेले वाले बी नाहीत मोठा भाऊ,
बरोबर. वा द्या,
शेट मारा
75ले नाही शिलेले वाले नाहीत मोठा भाऊ.
वा मारा मारा.
पूर्ण नाव सांगा.
मनोज मारा.
भविष्य भविष्य तर सगळं
भविष्य ना?
भविष्यात.
आम्ही सगळा.
या दादा, तुम्ही बी जाऊ, समजा भाऊ येईल.
हा
दादा नाव सांगा,
मनोहर मनोहर अशोक खैरनार.
पूर्ण नाव सांगा.
मनोहर अशोक खैरनार.
मनोज अशोक खैरनार. ही सगळी भवनकी आज कळवडी गावामध्ये त्यांचं बोललं तितकं फक्त वाघींचं दूध नाहीये, बोललं तितकं कमी आहे.
बरं. बरं बरं बरं
फार शेतकरी पण उत्पन्न काढता, पण मेहनत पण तशी आहे.
बरं बरं.
हा, मेंढ्या पण आहे. आता त्यांच्याकडे मी तर सांगतो किती मेंढ्या दादा, नंदू दादा?
आहेत 500-600 आहेत.
हा, 500-600 जास्त असतील, पण 500-600 सांगता येते.
500 600 जास्त. बरं.
हो, ते जाऊ द्या, तुम्ही मारा 75
हा, आणि करणारे दादा नाव सांगा तुम्ही.
भविष्य चंदू रामचंद्र खैरनार.
हा, चंदू रामचंद्र खैरनार.
चंदू रामचंद्र खैरनार.
हे तिघ आलेले, अमर, अकबर आणि अँथोनी हे तिघ आलेले, आणि त्यांना आपल्याला मनापासून हे 85,000 रुपयाला बैल द्यायचे.
बरं. ठीक आहे. बरं बरं.
दादा मान्य आहे नंदू दादा?
मान्य आमले एकच शब्द
आमने
फक्त
असे, फक्त मारा
नाही, आमने मारा.
दादा पण येले. हा,
हा
त्या पाच बी कुल्ला हप्त्याला द्यायचे, आज नका द्या, 75 नी थाप मारा तुम्ही.
हा,
नाही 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 दादा, नाही नाही, 75
75 नी थाप मारा.
मारा मारा
नाही शिलेले अरे बी नाही मोठा भाऊ,
आम्ही
मारा.
नाही तर लगेच ताप मार देतो, ताप मार देतो, लगेच ताप मार देतो मी.
काही नाही, बटे लेवाय जास, सगळे लेवाय जास आपण.
नाही नाही नाही, मारा
फक्त भरोसा करा. या बैल फक्त दरगुडे, मनमाडचे दरगुडे, त्यांनी फक्त हा त्यांनी फक्त हा व्यवहार कॅन्सल केलेला आहे म्हणून यांच्या
मारा. झालं की
बरं.
बैल यांच्या नशिबात देतोय. त्यांचा आपला दोन बैल, एक पारडी आणि 11,000 रुपये घेतले होते.
हां.
पण चला, ज्याच्या नशिबात असतं त्यालाच भेटतं, काही विषय नाहीये.
दोन बैल एक पारडी 11,000. त्यालाच भेटतं.
त्यांचंही दरगुडेंचं मनमाडवाल्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी शब्द दिला होता पण शब्दाला त्यांनी काही टिकलेलं नाहीये.
बरं.
ठीक आहे, मान्य करतो त्यांचं. इथूनच व्हिडिओमध्ये मनमाडवाल्यांचं दरगुडेंचं अभिनंदन धन्यवाद करतो आपण.
बरं.
आणि पुढच्या हप्त्यात ते शेठ म्हणले का, दरगुडे म्हणले का शेठ आम्ही पुढच्या हप्त्यात वडिलांना घेऊन येतो, आता हे बैल विकून टाका.
बरं.
तर म्हणून आता हे आलेले, नाही तर यांना सुद्धा बोललो असतो आपण का बैल दिलेले.
बरोबर.
पण त्यांची खबर आली का शेठ आम्ही पुढच्या हप्त्यात येतो म्हणून नंदू भाऊला बैल द्यायचे.
त्यांना
डिस्काउंट बाकी शे मारा तुम्ही.
ते डिस्काउंट. हा हा ठीक बोला माझं.
दिवाळीना डिस्काउंट, दिवाळीना डिस्काउंट शे मारा आमले.
मारा ते.
नंदू दादा फक्त हा म्हणतास का, फक्त हा म्हणतास का मोठा भाऊ?
सांगा ना.
मोठा भाऊ परवडतो ना, ते एवढा नाराज करी संधारतो नाही.
त्यांना आमले शे का
एक मिनिट, एक
ऐकिल्या.
एकच शब्द सांगा.
मिनिट बघ, एवढं होऊन दे.
हा बोला ना, बोला ना.
मारशात मारा हो.
कोणले मारतस?
थाप.
हा बैलसले मार सांगा. देवबा तर मारी जा ना आपले.
त्यांना आमले दोन परत द्या न मारा थाप. आठ ना गाठ कर द्या ना.
दादा 80ला आणि 82ला नाही दादा.
गाडी जाऊन पहा मी इकडे बाजार.